नमस्कार शेतकरी मित्रांनो, Update Shetkari या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पेरणी पद्धत पाहणार आहोत, त्याचबरोबर पेरणीमध्ये कोणते खत वापरायचे ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीबद्दल नवनवीन माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर मित्रांनो, हरभरा लागवडी अगोदर सीडची चाचणी करणे आवश्यक आहे. त्यामागचं कारण असं आहे मित्रांनो, Chana हा सीडचा असून बरेचदा काळा पडलेला असतो आणि काही बॅगमध्ये Chana हा फुटलेला असतो, म्हणजे त्याची दाढ पडलेली असते आणि दाढ पडलेला Chana वापीला येत नाही, म्हणजे चण्याला कुठल्याही प्रकारचे डॅमेज आला असेल तर तो वापीला येत नाही. तर मित्रांनो, Chana पेरणी अगोदर त्याची चाचणी करणे आवश्यक आहे. यानंतर बऱ्याचदा शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की सीड कोणत्या कंपनीचे घ्यायचे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचे सीड चालते, पण सीडची क्वालिटी असायला पाहिजे, म्हणजे Chana काळा पडलेला नको किंवा त्याची दाढ झालेली नको. आणि जमीन हलक्या स्वरूपाची असेल तर एकरी पंचवीस ते तीस किलो घ्यायला हवे आणि मध्यम स्वरूपाची असेल तर वीस ते पंचवीस आणि भारी असेल तर पंधरा ते वीस किलो घेऊ शकतो. याच्यानंतर आपला दुसरा टॉपिक आहे लागवड पद्धत. तर मित्रांनो, हरभऱ्याची लागवड आपल्याला पट्टा पद्धतीने करायची आहे, म्हणजे पेरणी पट्टा पद्धतीने करायची आहे. तर मित्रांनो, पट्टा पद्धतीसाठी आपण पेरणीचा एक तास सुद्धा बंद करून पट्टा सोडू शकतो किंवा पेरणीचा एक आर गेल्यानंतर जागा सोडून पट्टा बनवू शकतो. पट्टा पद्धतीचे मित्रांनो तीन फायदे आहेत. पहिला फायदा म्हणजे असा की आपण फवारणी करताना त्या पट्ट्यामध्ये चालून व्यवस्थित फवारणी करू शकतो आणि नंतर पाणी देताना सुद्धा व्यवस्थित पाण्याचे नियोजन करू शकतो. आणि तिसरा फायदा म्हणजे असा की त्याच्यामधनं हवा लागेल पिकाला, म्हणजे पिकाला हवा मिळेल, तर तो एक फायदा होतो. आता तिसरा मुद्दा म्हणजे असा की पेरणी करताना कोणते खत वापरावे. तर मित्रांनो, हरभरा पेरणीमध्ये वीस वीस झिरो तेरा हे सल्फेट अत्यंत फायदेशीर राहील. मित्रांनो, वीस वीस झिरो तेराच अत्यंत फायदेशीर का राहील असा प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांना पडतो. तर मित्रांनो, वीस वीस झिरो तेरामध्ये अमोनियम फॉस्फेट आणि सल्फेट असतो आणि त्याचबरोबर दोन मायक्रोन्यूट्रियंट्स पण असतात, ते म्हणजे नायट्रोजन अँड फॉस्फरस. आणि त्याचबरोबर एक चौथा महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे सल्फर. त्यामुळे वीस वीस झिरो तेरा हे Chana पेरणीसाठी बेस्ट राहते. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण हरभऱ्याबद्दल पुढे माहिती देत राहू, ते तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.